शैक्षणिक अकॅडमीच्या नावाखाली पालकांची आर्थिक लूट थांबवावी. कवठेमहांकाळ शहरात 3-4 महाविद्यालये असून या महाविद्यालयात येथील कवठेमहांकाळ तालुक्यातील गाव खेड्यापाड्यातून शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी रोज येत असतात. येथे दहावीचा निकाल नुकताच जाहीर झाला असून विज्ञान शाखेत प्रवेश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांसोबत पालकांचीही कसोटी लागलेली दिसून येत आहे. विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याने आपल्या पाल्याचे भविष्य उज्ज्वल होते असा गैरसमज येथील पालकवर्गाचा आहे. ज्यांना दहावीत कमी मार्क मिळाले आहेत त्यांच्याकडून येथील महाविद्यालयीन संचालक मंडळ अधिक पैसे वसूल करून प्रवेश देतात, पण त्याच जादा घेतलेल्या पैशात दर्जेदार शिक्षण कोणतीही महाविद्यालयीन संस्था देणार याची खात्रीपूर्वक गॅरंटी मात्र कोणच देत नाही. याच संधीचा पुरेपूर फायदा किंवा वापर करून घेत विद्यार्थ्यांसोबत पालकांचा ब्रेन वॉश करत धंदेवाईक लोक ज्ञानदानाचं पवित्र कार्य करतोय असे भासवत शैक्षणिक अकॅडमी किंवा खाजगी क्लासचे दुकान खोलून विद्यार्थ्यांसहित पालकांचा खिसा रिकामा करताना दिसत आहेत. यावर ना कोणत्या प्रतिनिधीचं लक्ष ना प्रशासनाचं लक्ष. 11वी महाविद्यालयीन प्रवेश घेतल्यावर तेथील प्रवेश फी भरून ही आपला पाल्य भविष्यात अधिक यशस्वी होण्यासाठी या खाजगी धंदेवाईक लोकांच्या गोड बोलण्याच्या जाळ्यात अलगदच स्वतःची फसवणूक करत आपला आर्थिक खिसा रिकामा करत आहे. Engineer, medical, IIT, NEET, navy, MBBS अशा भविष्यकालीन 12वी नंतरच्या उच्च दर्जेदार शिक्षणासाठी आपण आत्ताचपासून तयारी म्हणजे 11वीपासून कशी तयारी करून घेतोय, मागील वर्षी किती विद्यार्थी कोणत्या शाखेत निवड झाली याची पोस्टर किंवा स्वतःच्या खाजगी दुकानदारीचा बॅनर कवठेमहांकाळ शहर व आसपासच्या खेड्यापाड्यातून लावून विद्यार्थ्यांसोबत पालकांनाही आकर्षण करून घेत आर्थिक लूट केली जात आहे. पण तुमचा पाल्य आमच्या अकॅडमीत प्रवेश घेतल्यानंतर त्याचे भविष्य उज्ज्वल होईल याचा खात्रीपूर्वक गॅरंटी कोणीच देऊ शकत नाहीत, हे पालकांच्या लक्षात येत नाही. कवठेमहांकाळ शहरातील शैक्षणिक अकॅडमी किंवा खाजगी क्लास नोंदणीकृत आहेत का? तेथील शिक्षक आपल्या पाल्याला दर्जेदार शिक्षण देऊ शकेल इतका गुणवत्तापूर्ण आहे का? त्या पदवी मान्यताप्राप्त विद्यापीठातून प्राप्त केली आहे का? याची साधी तसदीही येथील पालक घेताना दिसून येत नाही.
प्रतिनिधींचं लक्ष व प्रशासनाचे लक्ष नसल्याने या खाजगी क्लासवाल्यांची दुकानदारी जोरात सुरू असून अव्वाच्या सव्वा फी आकारून पालकांची आर्थिक लूट करत आहे. यावर प्रशासनाने आळा घालावा. तसेच येथील पालकवर्गानेही जागरूक होऊन नियमात फी द्यावी व आपली आर्थिक फसवणूक करून घेऊ नये. विशेष म्हणजे काही महाविद्यालयाने ही खाजगी शैक्षणिक अकॅडमी सुरू करून पालकांच्या खिशाला दोन्ही बाजूने कात्री लावण्याचे कार्य जोरात सुरू आहे. जर याच महाविद्यालयात प्रवेश विद्यार्थ्यांनी घेतला आहे तर त्या खाजगी अकॅडमी का लावावी लागते, हा साधा प्रश्नही पालकांना का पडत नाही? विद्यार्थी, पालक, जागरूक नागरिक यांनी आपली आर्थिक लूट डोळेझाकपणे करून घेऊ नये म्हणून सावधगिरी बाळगावी ही नम्र विनंती.